नगर परिषदेच्या या निवडणुकीनिमित्त सावंतवाडीतल्या विविध प्रभागांमध्ये जोरदार प्रचार होतोय. प्रभाग क्रमांक चारमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीनं जोरदार प्रचार केला जातोय. त्यांचे उमेदवार अ, देवेंद्र टेमकर आहेत, समीरा खलील आपल्यासोबत आहेत. अ, काय सांगाल, अ, या भागामध्ये तुमचं सामाजिक काम आहे, अ, तुम्ही नेहमी लोकांसाठी इथे धावत असता. अ, तुम्हाला या सगळ्या प्रभागामध्ये डोअर टू डोअर गेल्यानंतर कसा प्रतिसाद मिळतो? कारण इथे अनेक मातब्बर उमेदवार तुमच्या समोर उभे आहे, काय सांगाल?
अ, तसं बघायला गेलं तर आता माझ्या पुढे आव्हानच आहे, नाही असं नाही, कारण माझ्याच समाजाचे दोन उमेदवार उभे केले गेले आहेत. आणि आता जेव्हा आम्ही जातो लोकांपुढे तर लोकं आम्हाला सांगतात की तुम्ही तुमचं काम आहे आणि आम्हाला तुम्हाला एक निवडायला आवडेल असं लोकांचा म्हणजे आम्हाला प्रतिसाद मिळतो आहे. लोकं सांगतात तुम्ही काही काळजी करू नका, उद्या विजय तुमचाच असेल, असं म्हणजे एक प्रेमाने जे आदराने सांगतात ना, हेच आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
निश्चित. अ, काय वाटतं, तुम्ही जे काम केलंय, सामाजिक काम करताय इतकी वर्ष, त्या जीवावर लोक तुम्हाला निवडून देतील?
नक्कीच लोकांना लोकांनी आता ही वेळ आलेली आहे की त्यांनी मला ह्याची पोचपावती द्यावी, कारण मी कधीही वेळ बघितली नाही, काळ बघितला नाही. मी ज्या वेळेस मला त्यांनी जेणी ज्याने कोणी मला आवाज दिला मी त्याच्यासाठी धावून गेलेली आहे. आणि प्रत्येक वेळ म्हणजे मी आताच नाही, मला एक आवड म्हणून मी एक काम करते की मला मी निवडणुकीला उभी राहणार आणि लोकं मला मतं देणार अशा अर्थाने मी कधी काम केलं नव्हतं. मी एक मला एक आवड म्हणून मी एक समाजकार्य करत आले आणि त्याच्या अनुषंगाने आता जेव्हा मी निवडणुकीसाठी उभी राहिले आणि त्यांच्याकडे एक हक्कानं मतं मागते मी, त्यामुळे लोकांनी त्याची माझ्या म्हणजे माझा विचार करावा ही मला त्यांना एक विनंती आहे कळकळीची.
निश्चितच अ, तुम्ही माजी नगरसेवक राहिला, इथनं अ, काम केलं या लोकांचं, आता पुन्हा एकदा रिंगणात आहात. तुमच्यासमोर पण अनेक मातब्बर समोर उभे दिसत आहेत, काय सांगताय, कसा प्रतिसाद मिळेल?
मातबर म्हणण्यापेक्षा नौके आहेत आणि आत्ताच अडीच दिवस झाले राजकारणी आहेत ते माझ्यासमोर आहे ते, एवढे काय हे नाही, पण असू दे, शिकू शिकता येते, नवीन आहेत. पण मी आता राजकारणात दोन हजार अकरापासून मी आहे. मला आता वा वॉर्डात फिरताना असंख्य लोकांनी सांगितलं की अनुभवी माणूस आहेस तूच आणि अनुभवी माणसाला आम्ही मतदान करणार आणि तुला निवडून देणार, एवढी त्यांनी आम्हाला खात्री दिलेली आहे.
निश्चितच तुमचे पती निवडणुकीच्या रिंगणात आहेत, कशी साथ अ, त्यांना तुमची लाभते आणि काय विश्वास व्यक्त करताय?
नमस्कार, मी प्रोफेसर देवयानी देवेंद्र टेमकर. माझे सौभाग्य म्हणजेच श्री देवेंद्र टेमकर येथे मशाली निशाणी घेऊन उभी आहे. आज पूर्ण आमचा वार्ड आणि पूर्ण सावंतवाडी त्यांना ओळखते, कारण माजी नगरसेवक ते आहेत. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आज डोर टू डोर आम्ही प्रचार केला आहे. एकदा नाही तर तीन वेळा आम्ही प्रत्येकाच्या दारी गेलेलो आहोत. पण तिथे प्रचार करत असताना असं कुठेही जाणवलं नाही की हे कोण आहेत, काय आहे. त्यामुळे प्रत्येकाने यांना ओळखलेलं आहे. तसंच समीराताई पण आहेत, त्यामुळे या दोघीही परिचित आहेत. आणि यासोबतच नगराध्यक्षासाठी उभ्या असलेल्या आमच्या सीमाताई आहेत. असे एक डॅशिंग नेतृत्व आपल्या सावंतवाडीला मिळणार आहे, त्यामुळे याच्यात काहीच वावगं नाही आहे. मी जनतेला एवढंच सांगेन की दोन अनुभवी व्यक्ती आहेत. रात्री अडीच वाजता असू दे किंवा पाच वाजता, लोकांचं सुख असू दे किंवा दुःख, प्रत्येक वेळी हे व्यक्ती तुमच्या सोबत आलेले आहेत. कोणतंही काम असू दे, रस्त्याचं काम असू दे किंवा कोणत्याही सार्वजनिक टॉयलेट बांधकाम असू दे, या सगळ्यासाठी यांनी मदत केली आहे. आता फक्त यांना गरज आहे ती साथीची गरज आहे आणि तुमच्या सपोर्टवरच हे निवडून येणार याची आम्हाला सर्वांनाच खात्री आहे. आणि आजवर इतिहासात जे झालं नाही, म्हणजे साधारणपणे साठ ते सदुसष्ट टक्केच आजवर मतदान झालं आहे. त्यामुळे जे काही झिरंगवाडीतले असतील किंवा सावंतवाडीकर जे जगाच्या पाठीवर जिथे आहेत त्यांनी आपल्या मातृभूमीत यावं, मतदान करावं आणि योग्य उमेदवारांनाच निवडून द्यावं. विजय आमचाच आहे.